आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन विवाहितेवर राहत्या घरात सामूहिक बलात्कार कल्याण ग्रामीण भागातील धक्कादायक घटना विवाहितेवर हत्या घरात सामूहिक बलात्कार पीडित महिलेचा सासरा अल्पवयीन नातेवाईकांनी केला बलात्कार महिलेने घटना पतीला पतीनं पीडिताला केली संशयातून दगडांनी मारहाण कल्याण तालुका पोलीस ठाण्यात पती सासरा विरोधात गुन्हा दाखल नराधम सासरा दिराला अटक अल्पवयीन मुलाला देखील घेतलं ताब्यात कल्याण तालुका हॉस्पिटल मधून एक फोन आला सदर ठिकाणी एका महिला महिलेवरती तीन आरोपींनी आळीपाळीने मारहाण करून अत्याचार घटना आहे केले माहिती मिळताच आमचे पोलीस प्रत्यक्ष अधीक्षक यांच्या प्रत्यक्ष मार्गदर्शनात आम्ही संपूर्ण घटना व्हेरीफाय करून सदरची घटना यातील आरोपींनी जे जवळचे नाटक गाठण्याचे निष्पन्न झाले व त्या आरोपींनी केल्याचेही निष्पन्न झाले त्यांना आम्ही ताब्यात घेऊन पुढील कायदेशीर कारवाई करत आहोत पारस मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव नौ, सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर